ज्ञानेश्वर कर्डिले पाटील चला.
बंग. ए गुन्हे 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 चिल्लाएंगा बहुत चिल्लाएंगा.
जाऊंगा उसके आने के बाद.
पैलवान अनिल ब्राह्मणी
पाण्याचं ते
हे सुद्धा स्पर्धेसाठी उपस्थित झालेले, आपलंही स्वागत आहे.
वो काय खाना खाने को मोठे बाहुबली.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते.
ती खुर्ची घे बरं. खुर्ची काय शूटिंग काय चालते ना मग, चालू दे ना.
ए शांत बस, शांत बस, आवाज जातो त्याच्यात.
पंच म्हणून काम पाहत आहेत पैलवान मयूर रोगले, साईड पंच पैलवान सुनील
ए उसको मत
आता मला ते शूट काढ.
खोंडे, आखाडा प्रमुख म्हणून जबाबदारी पार पाडतायत आंतरराष्ट्रीय पैलवान विवेक नायकर, तर टाइमकीपर म्हणून जबाबदारी पार पाडतायत मयूर ठाणगे.
काढून दे ना मग. काढू दे ना. ढेंकी ढेंकी दाद्या उदय गायकवाड भिडाय काय उदय गायकवाड व्हिडिओ काढतो. हारला हारला. तिकडे काय झालं? तिकडे जिंकलो घालते ना फायनल.
आतून आठ ठेव तुझा.
नको
बस
तिकडे
ना.
ऍक्शन.
नको तू वड.
काय नाही काय नाही.
माग नाही सरकायचं.
माग पुढं.
हा बरोबर बरोबर बरोबर.
ए काय नको करू, गडबड नको करू काही. फिट फिट होती होती होती. पक्की तर रे.
ऍक्शन.
काय नको करू.
पैलवान अक्षय दादा कर्डिले यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेली स्पर्धा. सुंदर नियोजन केलं, सुंदर आयोजन केलं युवा प्रतिष्ठान, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा, हनुमंतासारखी जबाबदारी काम पार पडणारा माणूस सोमनाथ बाबराव, ही सगळी कुस्तीतली माणसं आहेत. ओ ओ ओ तुका म्हणे पाहिजे जातीचे, येड्या गबळ्याचं काम नव्हे. ही राबणारी सगळी माणसं कुस्तीतली माणसं म्हणून असं नेटकं नियोजन, सुंदर नियोजन. खाली दोनच दिवसामध्ये या स्पर्धेचं सुंदर नियोजन केलं. आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा दिवस अशी तयारी केली तरी होत नसते. सहा शून्य या फरकाने चालू असलेली कुस्ती. अजून ब्ल्यू पट्टी खात्यामध्ये गुण नाही. ओ ओ ओ बघा जरा. हा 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 हा.
त्यानंतर चौऱ्याहत्तर किलो पहिली सेमीफायनल सौरभ मराठे नगर.